कोरोना संशयित नाशिकच्या इगतपुरीतून फरार झालेत. होम क्वारंटाईनसाठी त्यांना सूचित करण्यात आलं होतं. इगतपुरी इथलं हे कुटुंब आहे, ऑस्ट्रेलियात ते गेलं होतं. नाशिकमधील आरोग्य पथक त्यांच्या मागावर असून पोलिसांच्या मदतीने त्यांचा शोध सुरू आहे. अधिक माहिती जाणून घेऊयात, आमचे प्रतिनिधी प्रशांत बाग आपल्याबरोबर आहेत. प्रशांत, काय माहिती याबद्दल?
विशाल, आपल्याला माहिती आहे की परदेशातनं जेही प्रवास करून नागरिक परत येत आहेत त्यांचं विमानतळावरच तपासणी केली जाते. त्यानंतर जिल्हा प्रशासनाला त्या त्या जिल्हा प्रशासनाला सूचित केलं जातं. याप्रमाणेच नाशिक जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा आलेल्या सूचीनुसार हे 4 प्रवासी ऑस्ट्रेलियातून प्रवास करून आले होते. हे इगतपुरीचे स्थानिक आहेत आणि यांची तपासणी सुद्धा केली होती. त्यांना 14 दिवस होम क्वारंटाईन स्ट्रिक्टली सांगण्यात आलं होतं आणि त्यानंतर जे 14 दिवस होम क्वारंटाईनसाठी ठेवले जातात त्यांची वारंवार तपासणी केली जाते की ते बरोबर काळजी घेत आहे की नाही याची तपासणी ज्यावेळेस करायला वैद्यकीय पथक त्यांच्याकडे गेलं त्यावेळेस आढळून आलं की हे चौघही जण ॲब्स्कॉन्ड आहे. जी आजूबाजूला माहिती मिळाली त्यानुसार या चौघांनी आपल्या घरातनं कुठेतरी बाहेर फिरायला गेले, वेगवेगळ्या प्रकारची माहिती येते. मुख्यमंत्र्यांनी जे आवाहन केलंय की गंभीर निर्णय घ्यायला लावू नका, ही सुट्टी नाहीये, याचं सरासर उल्लंघन त्यांनी केलंय. आता पोलीस आणि प्रशासन दोघंही त्यांचा शोध घेत आहे एकत्रित. त्यांना पकडल्यानंतर त्यांना ताब्यात घेण्यात येईल, त्यांना कोरोना कक्षामध्येच त्यांना 14 दिवस कंपल्सरी ठेवण्यात येईल आणि त्या व्यतिरिक्त त्यांच्यावर गुन्हा सुद्धा दाखल करण्याची तयारी प्रशासनाच्या माध्यमातून होत आहे. विशाल, या निमित्तानं एक गोष्ट महत्त्वाची लक्षात घेतली पाहिजे की केंद्र असो की राज्य सरकार याच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं कठोर पावलं घेण्यात आहे, उपाययोजना केली जाते आणि नागरिकांना आवाहन केलं जात आहे, त्याला प्रतिसाद कृतीने नागरिकांनी द्यावा हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. जर तुम्ही होम क्वारंटाईनच्या व्यतिरिक्त कुठे फिरलात तर तुम्हाला काळजी तर घ्यावीच लागेल, पण कायद्याचा बडगा अर्थात कायद्याचा धाक सुद्धा त्यांना होऊ शकतो, गुन्हा सुद्धा दाखल होऊ शकतो. आवश्यकता आहे या सगळ्या लोकांनी काळजी घेण्याची. इगतपुरीच्या चौघांचा शोध घेणं सुरू आहे, काही सुगावेही लागले त्यांना आज संध्याकाळपर्यंत ताब्यात घेऊन त्यांना कोरोना कक्षामध्ये पुन्हा एकदा उपचारासाठी दाखल करण्यात येईल, पण त्याचबरोबर गुन्हा सुद्धा त्यांच्या विरुद्ध दाखल होऊ शकतो. विशाल.
धन्यवाद प्रशांत या सगळ्या माहितीबद्दल. आता या कुटुंबाचा शोध जो आहे तो घेतला जातोय. यानंतर पाहूया कोरोनाच्या पार्श्वभूमीवर आज मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी पुन्हा एकदा फेसबुकवरून महाराष्ट्राच्या जनतेशी संवाद साधला. कोरोना विरोधात प्रत्येकजण लढा देतोय आणि सरकारही याबाबत सज्ज असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. दरम्यान मुंबईतील गर्दी कमी न झाल्यास रेल्वे बंद करावी लागू शकते असंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. तर 31 मार्चपर्यंत अत्यावश्यक सेवा देणाऱ्या दुकानांव्यतिरिक्त इतर दुकानं बंद राहणार असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. तर हातावरती पोट असणाऱ्यांचं किमान वेतन बंद न करण्याचं आवाहनही मुख्यमंत्र्यांनी केलं आहे. शासकीय कार्यालयांमध्ये उपस्थिती ही 25% आणली असल्याची माहितीही त्यांनी देऊ केली.
पण रेल्वे आणि बस ह्या आपल्या शहराच्या आणि एकूणच जनजीवनाच्या, जशा आपल्या शरीरात रक्तवाहिन्या असतात तसं ह्या आपल्या मोठ्या वाहिन्या आहेत.
त्या बंद करणं सोपं आहे, पण त्या बंद केल्यानंतर जो आपला अत्यावश्यक सेवा पुरवणारा कर्मचारी वर्ग आहे त्याचं येण्या जाण्याचं काय करणार? म्हणजे आपल्या वाड्या वस्त्यांमधले आपले फॅमिली डॉक्टर्स आहेत, त्यांच्याकडे काम करणारे कंपाऊंडर्स आहेत, इतर कर्मचारी आहेत, तिथपासून आपली मोठी रुग्णालय ज्यांची अत्यंत आवश्यकता आज आपल्याला आहे त्याच्यात काम करणारे काही डॉक्टर्स असतील, सिस्टर्स आहेत, तिथला सगळा कर्मचारी वर्ग आहे, हे यांची ने आण कशी होणार? त्याचबरोबरीने आपले महापालिका कर्मचारी आहेत जे आपलं आरोग्य नीट राखण्यासाठी रोजची मुंबईची आणि आपल्या शहराची साफसफाई करतात, ते ये जा करत असतात. पाणी सोडणारे, पाणी बंद करणारे कर्मचारी असतात, इतरही अनेक कर्मचारी हे त्यातून येत जात असतात. अगदी बसचे ड्रायव्हरसुद्धा, ॲम्ब्युलन्सचे ड्रायव्हरसुद्धा हे बस आणि ट्रेनमधून ये जा करत असतात. आणि त्याकरता आम्ही असं ठरवतोय की तूर्त या दोन सेवा बंद न करता इतर सर्व ज्या गोष्टी आहेत, जसं मी आपल्याला काल सांगितलं की राज्यातल्या सर्व शासकीय कर्मचाऱ्यांची उपस्थिती आम्ही काल 50% आणली होती, आज आम्ही निर्णय घेतलाय ती उपस्थिती आम्ही 25% आणलेली आहे. 25% म्हणजे आपल्या 100%ची 25% एवढं काम आपल्या आपल्या अख्ख्या राज्याचा भार हा 25% कर्मचारी घेणार आहे. 3-4 मोठ्या शहरांमध्ये इंटरनॅशनल एअरपोर्ट्स आहे आणि आजचं चित्र असं आहे की तिथे बाहेरून येणारे जे काही आपलेच गेलेले पर्यटक म्हणून पर्यटनासाठी गेलेले तिथे उतरतायत आणि या शहरांमध्ये रुग्णांची संख्या ही थोडी थोडी वाढते. आणि म्हणून आम्ही निर्णय घेतलेला आहे की प्रमुख ह्या 4 महानगरांमधल्या या सर्व बाकीच्या ज्या गोष्टी आहेत जीवनावश्यक वस्तूंच्या व्यतिरिक्त त्या सर्व ऑफिसेस आणि दुकानांना आम्ही बंद करत आहोत आणि ही बंदी साधारणतः पुढच्या 31 मार्चपर्यंत असेल. ज्या ज्या ऑफिसेसना आम्ही सांगितलेलं आहे की वर्क फ्रॉम होम ही ताबडतोबीने तुम्ही पद्धत सुरू करा, ज्यांना हे शक्य नसेल नाईलाजाने त्यांना बंद करावं लागेल. हा नाईलाज आहे. शेवटी मी सुरुवातीलाच सांगितलं की जगण्यासाठी धडपडणं आणि जगण्यासाठी शांत राहणं, आज जगण्यासाठी शांत राहणं, घरात राहणं हे अतिशय महत्त्वाचं झालेलं आहे. त्याच्याखेरीज दुसरा आपल्याकडे आत्ता तरी पर्याय नाही.
यानंतर बघूयात, रेल्वे बंद केली तर अत्यावश्यक सेवामध्ये काम करणारा कर्मचारी पोहोचू शकणार नाही, त्यामुळे आपणहून लोकांनी प्रवास बंद करावा असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी राज्याच्या जनतेला केलं आहे. विशेषतः मुंबई महानगराच्या आसपास म्हणजेच मुंबई, ठाणे, नवी मुंबई, पनवेलमध्ये राहणाऱ्या नागरिकांना रेल्वेची आकडेवारी पाहता लक्षात येतं की ट्रेनमधून प्रवास करणाऱ्यांची संख्या कमी झाली आहे खरी, पण समाधानकारक अशी नाही आहे. त्याच्यामुळे अजूनही ट्रेनमध्ये, लोकलमध्ये गर्दी ही मोठ्या प्रमाणात दिसून येते.
अधिक माहिती आपण जाणून घेऊयात आमच्या प्रतिनिधी स्वाती लोखंडे डोके आपल्याबरोबर आहेत. स्वाती, कळीचा मुद्दा आहे हा आणि ज्याच्यावरती खरं तर पहिल्यापासून चर्चाही केली जाते आणि विचारही सुरू आहे की लोकलमधल्या किंवा ट्रेनमधल्या गर्दीचं करायचं काय?
हाच खूप महत्त्वाचा प्रश्न आहे की आता जरी आपल्याला थोड्याफार ट्रेन रिकाम्या दिसत असल्या तरी प्रत्यक्ष आपण जेव्हा तिकीट विक्रीची आणि त्याचबरोबर पासेसची आकडेवारी जर बघितली, जी आपण जो पास काढतो त्याची, तर साधारणतः एक मागच्या म्हणजे जर वेस्टर्न रेल्वेचं बघायचं झालं तर साधारणतः एक 22 लाख प्रवाशांनी काल प्रवास केला आणि परवा दिवशीच हा आकडा जवळपास एक 40 लाखाच्या आसपास होता. आणि जर सेंट्रल रेल्वेचं म्हणायचं झालं तर काल प्रवाशांचा जो आकडा होता तो जवळपास 25 लाख होता, तर त्याच्या आदल्या दिवशी हा 30 लाख होता. याचा अर्थ असा होतोय की अजूनही 25 ते 30 लाखांच्या दरम्यान प्रवासी रोज प्रवास करतायत. त्यांना सांगितलं जातंय की स्वतःची काळजी घ्या, जीवाची काळजी घ्या, तुम्ही जाऊ नका. म्हणजे ट्रेनमधला हा आकडा आपल्याला स्पष्टपणे सांगतोय की लोक हे कामासाठी बाहेर पडतात. आपण बघितलं की काम म्हणजे जर आपण खाजगी कंपन्या बघितल्या, या खाजगी कंपन्यांनी खरं तर खूप कमी प्रमाणामध्ये वर्क फ्रॉम होम सुरू केलेलं आहे, जे टेक्निकल पर्सन आहेत ते, पण बाकी सगळ्यांना मात्र यावंच लागतं. आणि अनेक ठिकाणी तर माझं आज अनेक लोकांशी बोलणं झालं, काही कॉल सेंटरमध्ये लोकांना येते, जी बॉम्बे स्टॉक एक्सचेंजची संदर्भातली किंवा स्टॉकची संदर्भातली सगळी लोक आहेत त्यांना यावं लागतंय. त्यामुळे हे जे लोक आहेत त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये कामावर जावं लागतं. त्यामुळे हा जो आकडा आहे 25 ते 30 लाखांचा तो कुठेच कमी होताना बघायला मिळत नाही. आज सरकारनं निर्णय घेतलेला आहे की आज फक्त जीवनावश्यक वस्तू वगळता बाकी सगळं बंद होईल. जर या खाजगी कंपन्यांनी बंद नाही ठेवला तर हा आकडा आपल्याला असाच दिसेल. त्यामुळे सरकारने या सगळ्या खाजगी कंपन्यांवर नीट लक्ष देणं आता ही गरज ठरलेली आहे. कारण रेल्वेची ही आकडेवारी सांगते जी उपलब्ध आहे की अजूनही लाखो मुंबईकर रोजच्या रोज जीव धोक्यात घालून प्रवास करतो आणि त्याला एकमेव कारण आहे म्हणजे त्याचा पगार कापला जाऊ नये, त्याची नोकरी जाऊ नये, तो फक्त यासाठी लढतोय. विशाल.
धन्यवाद स्वाती या सगळ्या माहितीबद्दल. त्याच्यामुळे अगदीच आवश्यकता असेल तर घराच्या बाहेर पडा, अन्यथा बाहेर पडू नका, कारण माणसाचा माणसाशी संपर्क कमी झाल्याशिवाय किंवा तो तोडल्याशिवाय.